नमस्कार, आज मी बीट, गाजर आणि पेरू, डाळिंब याचा मस्त असा ज्यूस बनवणार आहे. ते तुम्ही लहान मुलांना पण देऊ शकता, तुम्ही पिऊ शकता. आणि रोहन मला असं नेहमी सांगत असतो, जिममध्ये जातो त्यामुळे, की ज्यूस वगैरे बनव, मग त्याला पण मी अधूनमधून बनवून देते. तर चला बघूया. हे आता मी ना एक मध्यम आकाराचं असं बीट घेतलं आहे आणि 4 ते 5 गाजर आहेत, एक मोठा पेरू घेतला आहे आणि एक डाळिंब घेतलं आहे, ते सुद्धा मोठंच असं घेतलं आहे.
तर ते सगळं स्वच्छ धुवून आपण सगळीचे सालं वगैरे काढून घेऊया.
स्वच्छ धुवून मी आता सालं वगैरे काढून घेते.
हां,
हां, आता ही अशी व्यवस्थित गाजरची सालं काढून घेते मी. बाहेरची साल संपूर्ण काढून घ्यायची, कारण यात माती वगैरे असते.
हे ज्यूस आहे ना, तुम्ही एकदा ना खरंच करून बघा. यात पण हे चार गोष्टी वापरा, बाकीच्या गोष्टी पण या चारही गोष्टी वापरून ना एवढं टेस्टी लागतं आणि एवढं मस्त लागतं ना, आणि पौष्टिकता आहेच. बघा कसं आहे, आपण कापलेली फळं तरी खात होती, खावीच खरं म्हणजे फळंही कापलेलीच खावी. पण कधी कधी काय होतं, लहान मुलं आपली खायला बघत नाहीत, कंटाळा करतात ना. मग त्याच्यापेक्षा मग असं थोडंसं ज्यूस बनवलं, थोडंसं मीठ वगैरे त्यात टाकलं ना, तर पटकन पितात आणि टेस्टी लागतं ते. एकदम जरा चाट मसाला वगैरे टाकून दिलं ना, तर असं टेस्टी लागतं. म्हणून कधीतरी ज्यूस बनवायला काय हरकत नाही.
हो बरोबर. आता बीट पण असं सालं काढून घेते. आणि बीट तुम्ही कच्चं वापरू शकता, कच्चं नको असेल तर तुम्ही थोडंसं वाफवून जरी घेतलं ना, हो, काही बीट कधी कधी थोडंफार असं खवखवतं.
हां, ते थोडंसं घशाला खवखवतं काही लोकांना, नाही जमत तर. तसं उकडून घेतलं तरी हरकत नाही.
हां, थोडं वाफवून घेतलं तरी चालेल.
रोज एक बीट खाल्लं ना माणसाने, एक असा माणूस म्हणजे लाल लाल दिसायला लागेल ना, एवढं स्किन त्याची एवढं रेड रेड होईल ना बीट खायला.
हो, छान ना, हां, तेच हिमोग्लोबीन वाढतं ना बीटाने.
हो, खूप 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 रक्त वाढते मग बऱ्याच काही गोष्टी चांगलं आहे बीट वगैरे. काय होतं हल्ली आपण अशा काही फळं वगैरे खायला बघत नाही, सगळे स्नॅक्स खायला बघतात, चाट आयटम खायला बघतात, फळं कोण खायला बघत नाही.
ते बीट झालं आहे साफ करून. आता मी डाळिंब पण कापून घेते.
फळं पण तसं बघायला गेलं तर महागच झालेली आहेत, त्या स्वस्त नाहीत फळं, म्हणजे खूप महाग आहेत.
महागच आहेत भरपूर ना.
पण महाग म्हणजे चांगली आहेत म्हणून ती महाग आहेत ना, शरीराला चांगली आहेत ती.
बरोबर.
असं आहे.
आणि आपण फळं खायला बघत नाही जास्त, कंटाळा येतो.
नाही, फक्त कधी खातो फळं माहिती आहे, जेव्हा आजारी पडलं ना की मग तो फळं खातो. तर मग त्याला फळं घेऊन जातात त्याला आतमध्ये, म्हणजे हॉस्पिटलमध्ये बघायला हे करण्यासाठी.
हां.
तेव्हा चांगला असतो तेव्हा फळं खात नाही, तेव्हा तो माणूस बिस्किट खातो चहामध्ये बुडवून. डाळिंब पण खूप चांगलं असतं ना शरीराला.
लोक पितात ज्यूस, नाही असं नाही, पण ना मुंबईसारख्या ठिकाणी किंवा आणखी इतर ठिकाणी, शहराच्या ठिकाणी ना दुकानं असतात ना, मग तिकडे जाऊन आपले लोक पैसे दिले की आपले ते ज्यूस पितात.
ज्यूस मिळतो ना असा.
हां, मिळतो, रेडीमेड मिळतो ना. आपल्या घरी केलं काय हरकत नाही. घरी केलं तर मुलांना देखील खाता येईल, वयस्कर कोण घरात मंडळी असेल त्यांनाही खाता येईल ना.
आता पेरू पण मी कापून घेते.
पेरू मस्त मोठा आहे ना एकदम.
भरपूर मोठा आहे.
पेरूही खूप पौष्टिक आहे. मला तर पेरू खूप आवडतो, माझं आवडतं फळ आहे पेरू म्हणजे.
हो हो.
पेरूमध्ये व्हिटॅमिन सी आहे भरपूर प्रमाणात आणि पौष्टिक फळ पेरू पण भरपूर. फक्त स्वच्छ धुवून व्यवस्थित बघून सगळं साफ करून मिठाच्या पाण्यामध्ये, हा जी आपण सालीसकट खातो ना ती फळं जराशी व्यवस्थित मिठाच्या पाण्यामध्ये मोडून घेतली तरी हरकत नाही.
स्वच्छ फळं ना स्वच्छ पहिले धुवून घ्यायची. हो, स्वच्छ धुवून घ्यायची.
कुठे काय वाटलं थोडंसं खराब असं तर कट करायचं. मुलांना वगैरे देतो ना आपण त्याच्यामुळे. आणि मग कसं हे फळं डायरेक्ट आपण सालीसकटच खातो ना ही काही फळं.
हो हो,
हा वा, पेरू मस्तच आहे ना आतून एकदम कुरकुरीत तर असतोच आणि पण लाल आहे थोडाफार आतमध्ये.
मस्त आहे, कुरकुरीत पण आहे.
चॉपिंग बोर्ड ठीक आहे, आता होता चॉपिंग बोर्ड पण गरज नाही. डाळिंब देखील झाली सोलून मस्त.
असे मी तुकडे तुकडे करून घेते.
एवढं मस्त लागतं ना ज्यूस, एकदम भारी. त्यात थोडासा ना फक्त चाट मसाला व्यवस्थित टाकला ना की झाला एकदम. हा.
हे मस्त असं सगळं धुवून स्वच्छ मी कापून घेतलं आहे. तर आता मी ना मिक्सरचा वापर करते, मी काय ज्युसरचा वापर नाही करत आहे. मिक्सरमध्ये ना मी सगळं थोडं थोडं टाकून असं दोन बॅचमध्ये मी असं वाटून घेते.
भांडं थोडंसं कमी पडेल ना,
हो, म्हणूनच मी दोन बॅचमध्ये करते.
असं बसेल पण ठीक आहे, पण थोडंसं
हां, बसेल तसं, पण भरेल थोडंसं. असं मी आता हे वाटून घेते. आता हे मस्त बारीक करून घेतलं आहे मी. आता मी ना एक गाळून घेते.
थोडंसं पाणी टाकलं ना आपण थोडंसं.
हां, थोडंसं पाणी टाकलं आहे मी, कारण पाणी टाकल्याशिवाय ते बारीक होणारच नाही.
रंग मस्त आला ना, लाल लाल एकदम.
कलर छान आला आहे. आणि आपल्याला हे असं करूनच सगळं गाळून घ्यायचं आहे आणि जो वरती राहील तो चोथा मग टाकून द्यायचा.
ते काय बिया आहेत ना फक्त सगळ्या आतल्या?
हां, त्या बिया पेरूच्या आणि डाळिंबाच्या.
पेरूच्या बिया वगैरे, डाळिंबाच्या बिया.
हे आता मी सगळं गाळून असं सगळं त्याचं एवढंच सगळं उरलं आहे वरती, हे सगळं असं गाळून गाळून हे सगळं हां टाकायचं.
चोथा सगळं त्याचा बिया वगैरे आहेत ते फक्त ना, बाकी कसं टाकायचं नाही, प्रयत्न करायचा की सगळं घ्या, म्हणजे जास्त करून घ्यायचं.
हां, जास्त प्रमाणात घ्यायचं.
हां,
तसं मी आता घेतलं आहे.
थोडंसं पाणी टाकून, थोडंसं हलकंसं पाणी टाकून थोडंसं, हां जेवढंसं
हां, थोडंसं पाणी वगैरे टाकून असं हे करून घ्यायचं गाळून पूर्ण, म्हणजे जास्त काय नाही, एवढंच असं उरलं आहे.
ठीक आहे. सालं वगैरे तर समजून जा, थोडंसं बिया वगैरे आहेत ते तरी भरपूर झाले ना, 3-4 ग्लास होईल.
हां. आरामशीर.
आता याचा आपण त्याच्यासाठी मसाला बनवूया थोडासा.
हो. आता मी थोडा वेळ ना फ्रीजमध्ये ठेवते थंड करत आणि त्याचे मसाले बनवून घेते.
अर्धा चमचा ही काळी मिरी पावडर आहे, काळी मिरीची पावडर आहे.
काळी मिरी पूड,
हे आहे जिरे पावडर आहे अर्धा चमचा.
जिरे पावडर अर्धा चमचा, सेंधव मीठ अर्धा चमचा,
हे आहे सेंधव मीठ आहे, हा चाट मसाला आहे आणि हे काळं मीठ आहे.
आणि हा काळं मीठ आहे अर्धा चमचा.
तुमच्याकडे असेल तर तुम्ही एवढं सगळं टाका, नाही नसेल, नाही आणलेलं असेल का घरात नसेल अवेलेबल तर साधं मीठ टाकलं तरी देखील चालेल.
चाट मसाला टाकला थोडासा, हां टाकला चालेल.
आणि थोडंसं मीठ आणि चाट मसाला टाकलात ना तरी देखील चालेल. हे आता आमच्याकडे अवेलेबल होतं सगळं आणलेलं म्हणून आम्ही दाखवलं.
मस्त असं घट्ट झालं आहे, एकदम घट्ट झालं आहे.
हां, मस्त दिसतंय ना असं घट्ट घट्ट, आणि घट्ट प्यायला मजा पण येते.
आणि प्यायला पण छान लागेल. मी आता ग्लासात भरून घेते.
एकाच वेळेला सगळं प्यायला पाहिजे असं काही नाही, थोडं करून ठेवून फ्रीजमध्ये दिलात ठेवलात तरी काही हरकत नाही.
हो हो. आता मी हा मसाला बनवला आहे ना तो असा टाकून घेते.
आपल्याला हवा आहे तेवढा मसाला टाकू शकता तुम्हाला.
हां, बाकीचा ठेवून द्यायचा पॅक करून.
बाकीचं पॅक करून ठेवून द्यायचा. कधी पण ना असं पॅक बंद डब्यामध्ये ठेवला ना मसाला तर चाट आयटम कुठे किंवा फळांवरती असं टाकून मस्त लागतो हा मसाला.
कधी फळांवर वगैरे.
घट्ट झालं ज्यूस ना, असंच घट्ट व्हायला पाहिजे, जास्त पण पाणी टाकायचं नाही, एकदम पातळ मग तो बेचव होतो. आणि साखर तर अजिबात टाकायची नाही, गरजच नाही. हा मसाला टाकला ना की त्याला गोडवा येणार.
मस्त असा ज्यूस तयार आहे. आवडला ना तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.